आता बातमी उत्तर भारतातनं आहे. जम्मू काश्मीर, Himachal Pradesh आणि उत्तराखंडच्या डोंगराळ भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर हिमवर्षाव सुरू आहे. पर्यटक फिरण्याचा आनंद लुटण्यासाठी गर्दी करतायत. मात्र बर्फवृष्टीमुळे श्रीनगर जम्मू महामार्ग बंद आहे. एक हजार दोनशेहून अधिक वाहनं तिथे अडकून पडली आहेत. खराब हवामानामुळे श्रीनगर विमानतळावरून एकही विमानानं उड्डाण घेतलेलं नाहीये आणि रेल्वे सेवा सुद्धा काहीशी विस्कळीत झाली आहे. दुसरीकडे Himachal Pradesh आत शनिवारी रात्री हिमवादळ आलंय. रोहतकच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर चोवीस तासांमध्ये तीन फुटांपेक्षा अधिकचा बर्फ हा साचलेला आहे. अटल बोगद्यावरील वाहतूक सध्या बंद करण्यात आली आहे. हिमाचलमध्ये हिमवर्षावासह पाऊस सुरू आहे. या ठिकाणी भूस्खलनही झालंय. उत्तराखंडच्या पर्वतांमध्ये सतत हिमवर्षाव आणि पावसामुळे बद्रीनाथ राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आलाय. चीन सीमेला जोडणारा जोशीमठ नीती राष्ट्रीय महामार्गही बंद करण्यात आल्याची माहिती मिळतेय. कर्णप्रयाग जिल्ह्यातील पन्नास पेक्षा अधिक गावांमध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. तर या ठिकाणचं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. श्रीनगर जम्मू महामार्ग बंद, बाराशे वाहनं अडकून पडली आहेत. श्रीनगरमधील रेल्वे वाहतूक आणि विमानसेवा ही काहीशी विस्कळीत झाली आहे. हिमाचलमध्ये अटल बोगद्यातील वाहतूक तुर्तास बंद ठेवण्यात आली आहे. उत्तराखंडचा बद्रीनाथ राष्ट्रीय महामार्ग सध्या बंद आहे. जोशीमठ नीती महामार्ग ठप्प झालाय. कर्णप्रयाग जिल्ह्यातील पन्नास पेक्षा अधिक गावांमध्ये वीज पुरवठा ठप्प झालेला आहे. Himachal Pradesh मध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात हिमवृष्टी होतीये आणि त्याचमुळे चंबा खोऱ्यामध्ये एक हिमनदी प्रवाहित झालेली आहे. अनेक पर्यटक या परिसरामध्ये मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. बर्फवृष्टीमुळे काही हिमाचलमध्ये तर काही ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळतंय.